रमा काय करीत आहे? वा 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 वा. रमा, काय चाललंय रे?
पाणी ठेवलंय, आता भाकरी करायच्या. भाजी करायची.
अरे वा वा वा. मार बरं जरा फूक मार. वा वा, व्हेरी गुड, गुड जॉब. फूक जरा जोरशी.
जाळच व्हाय नाही ना पण.
नाही नाही ना, फूक काय होत नाही, फूक फूक. हा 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 हा, वा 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 वा.
ओरिजिनल शेतकऱ्याची लेकर, मला काही येत नाही का?
अरे मग फूक ना, ते फूक काय बोलतात त्याला.
हा?
एक तर त्याच्यातून एक जाळ निघायला तयार नाहीये आणि मग ती बी शेतकऱ्याची मुलगी आहे. याच्यावरून समजलं की तू किती शेतकऱ्याची मुलगी आहेस. वा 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 वा. निघला जाळ? जाळाचा पत्ता नाही, पण इकडे वातावरण दूषित जरूर केलंस तू.
बघा बघा बघा.
<laughs> बरं आहे. नाही, खरंच शेतकऱ्याची मुलगी आहे रमा, बरं आहे की नाही?
अगं काहीच नाही झालं त्या पाण्याला, काहीच नाही झालं प्रियंका.
<laughs> मला वाटतं जाळ फक्त नावाला लावला तिनं रमा, जाळ फक्त नावाला लागलास, पण धुपाला सगळे वातावरण दूषित करून टाकास इकडं.
पाणी तापायला ठेवलंय. ओ मी आणि मच्छर मरते, तुम्हाला काय माहिती, या दुकानाने सगळे मच्छर मरून जाते. तर
ओ व्हेरी नाईस. पिपळाचं झाड आहे ना, वाव व्हेरी गुड. आणि याच्यामध्ये पिपळाचे पान हे शुभ मानले जाते, कारण की यांना पिपळाच्या, मला एक गोष्ट सांग, पिपळाच्या झाडाखाली काय झालेलं आहे सांग बरं जरा.
गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झालेलं आहे.
हा, बुद्धत्व प्राप्त झाले, बुद्धत्व.
हा बुद्धत्व प्राप्त झालेला आहे.
हा, तर तुला सांगतो, कोणी काय बोलतं की पिपळा झाडाखाली भूत वगैरे असते, हे सगळं वेगळ्या प्रकारे, कारण की गौतम बुद्धांना ह्या झाडाखाली बुद्धत्व प्राप्त झालं.
भूत हा प्रकारच नसतोय बरं.
हा,
भूत हा प्रकारच नसतोय, भूत वगैरे काय नसते, देवधर्म काही नसतोय.
अरे असतलं काय गोष्ट नाहीये रे कोणा. अरे देव आहेत, पण मानवरूपी देव आहेत, माणसामध्ये देव आहेत, बरोबर.
चला. माणसामध्ये देव शोधा, आपल्या आईमध्ये शोधा, बहिणीमध्ये शोधा.
हा, युट्यूब फॅमिली गावी आहे तर खूप मजा येते, खूप एन्जॉय करतो आम्ही दोघं पण. आणि गावी राहायला पण जरा मस्त वाटते बघा. गावचं सकाळच वेगळी असते, गावचं वातावरणच वेगळे असते, कारण की आज बऱ्याच दिवसांनी गावी आलो आहे. आणि गावामध्ये प्रत्येक झाड असणार बघा असं. हे बघा किती सुंदर झाड आहे ना. आणि इथं आम्ही बसतो, कसं बरं वाटतंय, छान वाटतंय एकदम. हा हा हा, हे शेंगा वगैरे शहरामध्ये असं सगळं काय दिसत नाहीये, हे ना. वाव, कसले असं शेंगा ते सौरभ,
मला माहित असलं असतं तर आता ते कुठं पोचलो.
है ना. वाव, खतरनाक आहे यार, मस्त आहे.
त्याच्यामुळं गाव, मला गावचं जीवन खूप आवडतं आहे, गावामध्ये राहायला पण आवडतं आहे. हा गंगारामला नाही आवडत, बरोबर?
मस्त घरी बसलो असतो यार.
<laughs> घरी राहून काय केलं तू?
काहीच नाही इथं करायला.
घरी आहे मग तू हा मुंबईलाच राहिला असतो. काय करणार घरी राहून, काय समजत नाही, काय तीर मारतो. बरं मला सांग, आजचं काय प्लॅनिंग आहे तुझं आज? बघ इकडं.
आज आता कुठेतरी फिरायला जाणार आहे आणि ते बी यांना सोडून जाणार आहे.
सोडून जाणार म्हणजे?
हे काय तुमच्या नावाची टिकली लावायली ना.
बघा, म्हणजे ती कोण त्याची मैत्रीण आहे, त्या मैत्रिणीसोबत फिरायला जाणार.
बरं बरं झालं.
हे चुकीचं आहे रमा.
बरं झालं.
मी येऊ मी?
हा, हे चुकीचं
हा,
ये.
आहे. ठीक आहे, असं अजिबात नाही.
आम्ही दोघेच जणी जाणार आहोत. कोणीच नाही.
मग मी काय करणार घरी?
अरे लेडीज लेडीज जाणार.
जा
लेडीज लेडीज नाही, आम्ही
ब्युटी पार्लरला.
जा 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 जा.
हे असते इथं. हे गावचं घर आहे.